आमचे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी आमचे देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र जी प्रदेशाचे अध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब आमचे राज्यसभा मेंबर बोंडे साहेब रवीजी दादा आणि दादा आमचे सुनील भाऊ खासदार दादा कोठेकर दादा दिनेश भाऊ आणि राजेश भाऊ सगळे सक्डे, सगळ्यांचे मनापासून मी खूप खूप आभारी आणि धन्यवाद आहे आणि मी खूपदा हेच म्हंटल आहे की गेल्या पाच वर्षापासून काम करत असताना ज्या इंडिया घटक म्हणून मी गेल्या पाच वर्ष त्या केंद्रामध्ये रिप्रेझेंट करत असताना मोदीजींच्या विचारावर देशाला पुढे आपण कसे आणलं पाहिजे ज्या पद्धतीने आमचे आदरणीय प्राईम मिनिस्टर काम करत आहे आणि गृहमंत्रीजी जे काम करत होते त्याच विचाराने मी गेल्या पाच वर्षापासून काम करत होते एनडीएचे घटक म्हणून काही लोकांनी विचारलं की आता आपण एक इंडिपेंडेंट पासून एक पक्षामध्ये आले तर कसं माझी विचारधारा कधीही वेगळी नव्हती आम्ही घटक म्हणून काम केला पण तोच विचारधारांनी पाच वर्ष पूर्ण केले आणि बावनपुळे साहेबांचं नेहमी आणि आमचे देवेंद्र दादाजींच दादाचं नेहमी आमच्या सोबत पाठिंबा राहिलेलाच आहे ते आमच्या पाठीशी होतेच दोन हजार पासून रवीजी विधानसभा सदस्य म्हणून एक आमदार म्हणून त्यांचे पाठीशी होते ऑपोजिशन मध्ये बसलो तरी आम्ही त्यांचे सोबतच होतो ऑपोजिशन मध्ये राहून पूर्ण वेळ ते तेहतीस महिना आम्ही पूर्ण लढा दिला मोदीजींच्या विचाराला महाराष्ट्रामध्ये कुठेही दबू दिला नाही आणि ते नेहमी आवाज उचलत गेलो ऑपोजिशन मध्ये असतानाही सुद्धा सोबत होतो आणि जेव्हा सरकार आली तेव्हाही आम्ही सोबत आहे कारण विचारधारा एक असल्याने आम्ही वेगळं होऊ शकत नाही आणि आज बावनकुळे साहेबांच्या हातून आज भाजप पक्षामध्ये आज माझा प्रवेश झाला त्याच्यासाठी दादा आपला मनापासून खूप खूप खुँँ धन्यवाद आणि आमचे एक साधी कार्यकर्ता म्हणून कारण स्वाभिमान मध्ये काम करत असताना गेल्या बारा तेरा वर्ष काम केलं एक छोटे संघटनांनी एवढं मोठं एक आमदार घडवलं आणि खासदार घडवलं आणि त्याच्यानंतर एक मोठी पक्ष जेव्हा भाजप सारखं नॅशनल पार्टी आपल्याला जेव्हा साथ देते तर <coughs> मला वाटते की आपली मेहनत आपला डेडिकेशन ग्रासवर लोकांना मोदीजी आणि भाजप आणि आमचे सगळे पदाधिकारी आमचे बावनकुळे साहेब देवेंद्रजी नेहमी त्यांचे पाठीशी राहतात हे त्यांनी मला आज उमेदवारी घोषणा करून हे दाखवून दिलं की हार्डवर्क ऑलवेज पेज दादा त्याच्यासाठी आपलं आणि मी एक साधी कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या आणि मोदीजींचं जे टार्गेट चार सो पार ते एक चारसो मध्ये अमरावती राहील एवढा निश्चित मी आपल्याला सांगू शकते आणि महाराष्ट्र मध्ये जिथे जिथे एक कार्यकर्ता म्हणून मला जिथे जिथे आदेश देण्यात येईल तिथे तिथे जाऊन मी नक्की माझे पार्टीसाठी भाजप पार्टीसाठी आणि माझे नेत्यांसाठी जेवढी मेहनत आणि डेडिकेशन करावं लागली तेवढी मी नक्की करन आणि आज भाजपमध्ये प्रवेश घेऊन भाजपाची एक कार्यकर्ता आणि डेडिकेटेड कार्यकर्ता म्हणून आजचे पुढे जेही कर्तव्य मी कार्यकर्ता म्हणून या पार्टीची डेडिकेटेड म्हणून आणि सगळे माझे जेवढेही सिनियर पार्टीचे कार्यकर्ता आमदार आणि सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद करते की आपलं प्रेम आणि आशीर्वाद आणि आपण सगळ्यांनी मिळून मोदीजी चारस हा स्वप्नाला साकार करण्यासाठी आपण सगळे माझे पाठीशी नाही एवढीच विनंती आपल्याला करते आणि देवेंद्रजींचा स्पेशली मी खूप मनापासून दादांचं धन्यवाद करन कारण एकोणीस मध्ये आमच्या पाठीशी होते कसे पाठीशी होते आणि काय होते सगळे तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही आणि आजही सुद्धा गेल्या पाच वर्षापासून विकासासाठी ते आमचे पाठीशी राहिले धन्यवाद घडावती करे बाबा थोडा आवाज तर दिसला पाहिजे